दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमथनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
नमस्कार, माझं नाव गीतादेवी राजेंद्र घावाने, राहणार सैदापूर. ज्यावेळी मला हा बिझनेस करायचा मनात सहज आलं तर त्यावेळी मला असं वाटलं की बाबा आपण महिलांची भेट घ्यावी. त्यावेळी आमचा एक उमेदचा गट स्थापना चालू होती.
त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसी नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही.
मग त्यावेळी सिरसाट मॅडम आणि आम्ही आपले एकत्र बसलो आणि आमची अगदी शेवटच्या नावं घेण्यापर्यंत आमची यादी पूर्ण झाली.
साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
परंतु माझा स्वतःचा ॲड्रेस नसल्यामुळं मला त्याच्यातून शेवटच्या क्षणी बाहेर पडायला लागलं. नंतर मी एक मनाला ठाम निश्चय घेतला की ज्यावेळी माझं स्वतःचं घर होईल त्यावेळी मी ह्याच्यामध्ये उतरणार.
जय देवी जय देवी.
जास्त नाही पण कमीत कमी सहा महिन्यातच मी माझं घर केलं. लाईट बिल आल्यानंतर तिसऱ्या दिवशी मी लाईट बिल घेऊन सिरसाट मॅडमकडे गेले की माझा आता स्वतःचा ॲड्रेस झाला, आता मला त्याच्यामध्ये घ्या.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा.
शिवदुर्गा समूह स्थापन झाला आणि कमीत कमी अडीच ते तीन वर्ष झाली. मग त्यानंतर आमचा म्हणजे जी काय माझी उमेद होती, जी काय मला जे काय करू वाटत होतं, तर मला प्रत्येक ह्याची माझी माझी उमेद जागी झाली की मला असं ड्रीम माझी जागी झाली.
अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी. जय देवी जय देवी महिषासुरमथनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
माझे राजगिरा लाडू अगदी मुंबईपर्यंत जातो. मुंबईमध्ये महिंदकर हॉटेल आहेत तिथं जातो. आता सातारला काल गेला, कराडमध्ये आहे, अनेक बऱ्याच ठिकाणी जातो.
जय देवी जय देवी.
मसालेसुद्धा बऱ्याच ठिकाणी जातात. त्यामुळे एक मला एक काय वाटतं की आपण काहीतरी लोकांना स्वच्छ प्रामाणिक विना केमिकल काहीतरी द्यावं, एकदम स्वच्छ प्रामाणिक. आणि आपली गोष्ट एखाद्याला आवडते, एखादी वस्तू आपली वस्तू एखाद्याला आवडत्या, ह्याच्यासारखं ह्या जगामध्ये अभिमानास्पद दुसरं काय नाही.
त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसी नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही.
पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेमधून मला कर्ज मंजूर झाले. कस्तुरी महिला प्रभात संघ संचलित पावकेश्वर महिला ग्रामसंघ सैदापूर यांच्यातर्फे सी I F योजनेतून मला आर्थिक सहाय्यता मिळाली.
साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान तालुका व्यवस्थापक माननीय श्री निलेश पवार सर, प्रभाग समन्वयक माननीय ऐश्वर्या कुंभार मॅडम, कस्तुरी प्रभाग संघ अध्यक्ष सौ साधना जाधव मॅडम, कस्तुरी प्रभाग संघ सचिव सौ शिरसाड मॅडम, पावकेश्वर ग्राम संघ पदाधिकारी F L C R P सौ Shiromani Nangare madam, C R P Prajakta Kamble madam, C R P Anuradha Jadhav, कृषी सखी स्मिता पाटील या सर्वांचे बहुमोलाचे असे मला योगदान लाभले आणि या सर्वांच्या योगदानामुळं आज मी एवढी सक्षम झाली आहे.
जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी.
तर सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद.
जय देवी जय.